कोपरगाव शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग 752 जी या महामार्गाचे कोपरगाव ते सावळीविहीर फाटा या रस्त्याचे काम सुरू असून महामार्गाचे काम अत्यंत संथ गतीने होत आहे. त्यामुळे वाहन चालकांना त्रास सहन करावा लागत आहे. त्याचबरोबर अनेक अपघात होऊन अनेकांना आपले प्राण गमवावे लागले आहेत. या रस्त्यावर अपघातात प्राण गमावलेल्या मृतकांना खड्ड्यात पुष्प वाहून शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने श्रद्धांजली वाहत लक्षवेधी आंदोलन करण्यात आले. रस्त्याच्या कामाची गती वाढवून लवकरात लवकर काम पूर्ण करा, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा शिवसैनिकांनी दिला आहे. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे शहर प्रमुख सनी वाघ, माजी शहर प्रमुख भरत मोरे, अस्लम शेख, माजी तालुका प्रमुख शिवाजी ठाकरे, गगन हाडा आदींसह शिवसैनिक उपस्थित होते.
नगर मनमाड या महामार्गाचं काम बऱ्याच वर्षापासून चालू आहे. हा रस्ता मेन दळणावळणासाठी महाराष्ट्रातून बरेच जण साई भक्त म्हणून शिर्डीला सुद्धा येतात. याच तीन तुकडे या नॅशनल हायवेचे केले आहेत. आता सावळीपासून ते कोपरगावपर्यंत या पिचचं काम चालू आहे. जंगली महाराज समोर जर विचार केला तर त्या रस्त्याने अर्धा रस्ता उघडून ठेवला आहे. अर्ध्या रस्त्यावर आता मोठे मोठे वाहनं जाणार, छोट्या गाड्या जाणार, कार जाणार, पायी चालणारे लोक जाणार, सायकलवाले जाणार, याच्यामुळे बरेच अपघात घडतायत. आता काल परवाच कोपरगाव शहरातील, कोपरगाव तालुक्यातील एक महिला आणि एक पुरुष अपघातामध्ये मरण पावले. आमचे एक मित्र आहे, ते शिर्डी संस्थाला दोघं नवरा बायको सर्व्हिसला आहेत. रोज त्यांना अपडाऊन करावं लागतं. 3-4 दिवसापूर्वी त्यांची मंडळी गाडीवरून खड्ड्यामध्ये पडली. प्रचंड असं त्यांचं नुकसान झालं, शरीराचं नुकसान झालं, खर्चही झाला. आज त्यांना सुट्टी घेऊन घरी बसावं लागलंय. म्हणून आम्ही शहर शिवसेनेच्या वतीनं आम्ही आज येथे गांधीगिरी पद्धतीने आंदोलन करतोय. आज या रस्त्यावर आजपर्यंत जे जे लोक मयत झालेत अपघातामध्ये, त्या लोकांना आम्ही खऱ्या अर्थाने इथं श्रद्धांजली वाहतोय. आम्ही 2 मिनिटं मौन सुद्धा पाळलं. ओम शांती. आम्ही या ठिकाणी मौन पाळल्यानंतर आम्ही त्या मयतांच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी आम्ही परमेश्वराला सुद्धा प्रार्थना केली. काही वेळापूर्वी या महामार्गाचे जे अधिकारी आहेत, जे माने साहेब असतील, त्यांच्या वरचे अधिकारी असतील, त्यांच्या संग मी फोनवर संपर्क केला. त्यांनी मला सांगितलं, साहेब काम चालू आहे. पण त्यांना मी सांगितलं, साहेब काम चालू आहे, पण काम हे संत गतीने चालू आहे. जर तुम्ही या आपल्या पुणतांबा फाट्याहून जर मोठी ट्रॅफिक वळवली तर निश्चितच जो मधला पॅसेज सावळीपर्यंत आहे, मोठी ट्रॅफिक त्या बाजूने गेली, या बाजूने ट्रॅफिक कमी राहील आणि महामार्गाचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने आणि स्पीडने काम तुम्हाला करता येईल, जेणेकरून अपघात सुद्धा टळतील.
शासनाला एक आव्हान करण्यासाठी जमलेलो आहे का या रस्त्याचं काम तुम्ही लवकरात लवकर करा, अन्यथा कोपरगाव शहर शिवसेना हे शिवसेना स्टाईलनी आंदोलन करीन आणि हा महामार्ग जो आज वाहतुकीचा महत्त्वाचा रोड आहे, ही ट्रॅफिक आम्ही बंद पाडू आणि आंदोलनास तुम्हाला इशारा देतो.
ही श्रद्धांजली कोणाला, तर सरकारच्या मंत्र्यांच्या, केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या चुकीच्या धोरणामुळं आणि त्यांचं नियोजन ढासळलेलं आहे, हे वस्तुस्थितीने आपण पाहू शकतो. केवळ सावळीविहीर फाटा ते मनमाड या पॅचमध्ये जे काम या कोपरगाव तालुक्यामध्ये चालू आहे त्याच्यामध्ये अपघातामध्ये अनेकांचे प्राण जात आहे. रस्ता खोदून ठेवत असताना ट्रॅफिक डायव्हर्ट करण्याचा कुठलाही निर्णय प्रशासन घेत नाही आणि केवळ आचारसंहितेची ही मंडळी वाट पाहत आहे का असं त्यामुळे वाटतं. आणि निरापराध अशा मंडळींचे जीव या ठिकाणी खरं तर आकस्मिक त्या ठिकाणी अपघात घडतो आणि जातात आणि उघड्या डोळ्याने आपल्याला ते पाहावं लागते, दुर्दैव आहे. हे रस्ता उकरून ठेवला आहे, मोठ्या प्रमाणामध्ये धुळीचं साम्राज्य त्या ठिकाणी निर्माण होतं, आरोग्य धोक्यात येतं. शेजारच्या बाजारच्या शेतीच्या पिकावरती धूळ बसल्यामुळे ते पिकं देखील त्या ठिकाणी जळून जातात आणि अशा या अवस्थेमध्ये प्रशासनाचे अधिकारी याच्याकडे दुर्लक्ष करतात. म्हणून शिवसेनेच्या वतीने आमची मागणी आहे की 2-2, 4-4 किलोमीटरचे तुकडे करून त्या तुकड्यामध्ये पूर्णपणे वाहतूक बंदी करण्यात यावी आणि पाठीमागच्या बाजूला सावळीविहीरपासून जड वाहतूक ही जर वळवली तर या सगळ्या गोष्टीचं नियोजन करणं शक्य होईल. मध्यंतरी मनमाडचा पूल पडला तेव्हा ट्रॅफिक डायव्हर्ट केली होती पुलाच्या कामाला, तशी ट्रॅफिक डायव्हर्ट करून हे काम करावं अशी विनंती कोपरगाव शहर आणि तालुका शिवसेनेच्या वतीने करतो. शासनाला सद्बुद्धी सुचव. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
आज आम्ही शांततेने इथं आंदोलन केलेलं आहे, परंतु 15-20 दिवसात जर ही ट्रॅफिकची व्यवस्था, मोठ्या वाहनांची व्यवस्था दुसऱ्या बाजूने केली नाही तर आम्ही शिवसेना स्टाईलनी या ठिकाणी उग्र आंदोलन करू आणि त्याचे जे परिणाम होतील त्यास जबाबदारी अधिकारी राहतील.
खरं तर लाज या गोष्टीची वाटते का इकडचं सरकार करतं काय? दरवेळेस आम्ही इथं यायचं, आंदोलन करायचे, भानगडी करायच्या, म्हणजे फक्त ते आम्ही तोडफोड करावं, लोकांना त्रास व्हावा याचीच वाट बघत असते का सरकार? हे कुठेतरी थांबलं पाहिजे. फक्त आज आम्ही फक्त पदाधिकारीच या ठिकाणी येऊन श्रद्धांजली वाहिलेली आहे. आम्ही जर कधी लवकरात लवकर ह्या रस्त्याचं जर कधी काम झालं नाही तर आम्ही शिवसेना स्टाईलने त्यांना कसं उत्तर द्यायचं ते देऊ आणि त्यांनाही माहिती आहे का शिवसेना स्टाईलवरती जर आम्ही उतरलो तर आम्ही काय करू शकतो.